आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी जय्यत तयारी केली आहे. आपली ताकद दाखवण्यासाठी मिसळ पार्टीचे आयोजन करत कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात येत आहे. नाशिकमधील राष्ट्रवादी AJIT PAWAR गटाचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे यांनी मिसळ पार्टी करत nashik मध्य विधानसभेवर दावा ठोकला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात असून यंदा माघार घेणार नसल्याचे देखील स्पष्ट केले आहे. वास्तविक पाहता हा मतदारसंघ महायुतीत भाजपकडे असल्याने राष्ट्रवादी AJIT PAWAR गटाचे या जागेवर दावा ठोकल्याने महायुतीत वादाची ठिणगी पडल्याचं दिसून येत आहे. पक्षश्रेष्ठीकडे आपण या संदर्भात मागणी केली असल्याचे देखील त्यांनी सांगितले आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीत nashik मध्यच्या जागेवरून राजकारण पेटण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना शहराध्यक्ष राष्ट्रवादी AJIT PAWAR गटाचे रंजन ठाकरे यांनी अधिक माहिती दिली.
गेल्या अनेक दिवसांपासून मित्रमंडळी, नातेवाईक, कार्यकर्ते यांचे आग्रह आहे की आपण nashik मध्य विधानसभेची निवडणूक लढवली पाहिजे आणि त्यांचा समर्थकांचा, नातेवाईकांचा, मित्रांचा कौल घेण्यासाठी आजची ही बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती.
पण आपलेच मित्र पक्षाला ही जागा दिली सुटलेली आहे, भाजपचे नगरसेवक या ठिकाणी आहे, कसं बघता?
ठीक आहे, जागा कोणाला सुटलेली होती, विद्यमान नगर आमदार कोण आहेत हा भाग वेगळा आहे, परंतु तुम्ही या ठिकाणची गर्दी बघूनच तुम्हाला कळेल की या मतदारसंघातील नागरिकांचं आणि कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे याचा अंदाज तुम्ही या ठिकाणी घेऊ शकतात.
येणाऱ्या
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनी नेते मंडळी ज्या वेळेला नाशिकला अजितदादा पवार साहेब आले किंवा तटकरे साहेब प्रदेशाध्यक्ष आले त्यावेळेला या ठिकाणी दोन मतदारसंघावर दावा केलेला होता आणि तो दावा मध्यचा सुद्धा या ठिकाणी कायम आहे. या ठिकाणी कार्यकर्त्यांचा आग्रह आहे, त्या पद्धतीने आपण आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
म्हणजे जर युतीलाही
उमेदवारी जर मिळाली नाही तर आपली पुढची भूमिका काय असेल?
आता आपण बघितलं की कार्यकर्त्यांचं म्हणणं असतं की आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये जर आपण इतक्या 30 वर्षापासून या मतदारसंघामधील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी काम करतात आणि हे काम करत असताना कुठलं तरी माध्यम, एक पद महत्त्वाचं असतं, विधान परिषद विधानसभेचं आहे, असं पद जर मिळालं तर आपण या मतदारसंघाचा अजून विकास करू शकतो, ही कार्यकर्त्यांची भावना आहे. आणि कार्यकर्त्यांचं तर म्हणणं असतं नेहमीच नेत्याला की तुम्ही संघर्ष करा, आम्ही बरोबर आहे. आज सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की कुठल्याही प्रकारच्या टोकाला जाऊन संघर्ष करायचा असेल तर तो संघर्ष करावा, अशा प्रकारची भावना,
हम तुम्हारे साथ हैं.
अशा प्रकारच्या भावना कार्यकर्त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण ही निवडणूक जागा मिळवण्यासाठी, निवडणूक लढवण्यासाठी आपली सगळी तयारी कार्यकर्त्यांनी केली आहे.
या संदर्भात पक्ष.
श्रेष्ठींकडे ह्या जाग्याच्या मागणी आपण त्या ठिकाणी केलेली होती आणि पुढे अजून बैठका होणार आहेत, जागा वाटपाच्या बैठका होणार आहेत, त्यावेळेला मागणी ही आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादीचे लावून धरतील.
प्रसंगी ही जागा काँग्रेसला सुटली तर आपली तयारी आहे?
आता तर आम्ही महायुतीत आहोत ना,
कारण ही जागा काँग्रेसची म्हटलं जाते.
दुसऱ्या पक्षाकडून जर आपल्याला ऑफर आली तर आपण त्या पक्षाची ऑफर स्वीकारणार का किंवा काही पर्याय आपण बघत आहात का दुसरा?
हे बघा, आमचा आग्रह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही जागा सुटावी यासाठी श्रेष्ठींकडे आम्ही आग्रह धरलेला आहे आणि आजच्या बैठकीत कार्यकर्त्यांनी ठराव केला की काही झालं तरी आपल्याला निवडणूक लढवायची. जशी योग्य वेळ येईल त्याप्रमाणे आम्ही सगळे पावलं त्या ठिकाणी पुढे घेऊ.
सर्व दरवाजे खुले ठेवलेले आहेत, सर्व पर्याय.
नाही, आम्ही तर पक्षाकडेच मागणी करतोय, आम्ही तेच सांगतोय. माझं म्हणणं जे आहे ते मी सांगितलेलं आहे, कार्यकर्त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलं ते पण तुमच्यापुढे मी सांगितलं.
मग येणाऱ्या दिवसात तुम्ही वेगळी भूमिकेत दिसणार आहे का?
आघाडीतून पण तयारी आहे का?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे मागणी केलेली आहे, कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीच्या पक्षाच्या मागणी केलेली आहे की ही जागा कुठल्याही परिस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटली पाहिजे.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, nashik रोड.